नमस्कार रसिकांनो, मी जगदिश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनेलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे तिसरे प्रकरण टाइपरायटर हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्णपणे काल्पनिक असून यातील व्यक्ती, स्थळे आणि घटना यांचा कोणत्याही व्यक्ती, स्थळे आणि घटनांशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. नंतरचा आठवडा माझा दिनक्रम नियमित होता. बरोबर सकाळी 8 वाजता मी राकेशला नायडू रोडवर त्याच्या ऑफिसला घेऊन जात असे व संध्याकाळी 6ला सायंतराला घरी आणत असे. दिवसभर तो म्हणेल तिथे मी त्याच्याबरोबर जात असे. रात्री बुद्धिबळ खेळत असू, तसेच फार्म हाऊस आणि घराभोवती पहारा देत असे. माझा मुक्काम अजूनही त्या लहान खोलीतच होता. मला कल्पना होती की माझे येथील वास्तव्य रीटाला आवडत नव्हते. हे पण खरे होते की राकेशवर तिचा इतका प्रभाव नक्कीच होता की ती मला 5 मिनिटात घराबाहेर काढू शकली असती. पण ती तसे करत नव्हती. बहुतेक ती काहीतरी खुसपट काढण्याच्या विचारात असावी. उगाच तक्रारीला जागा नसावी म्हणून मी किरकोळ घरगुती कामे जसे खिडक्यांच्या काचा पुसणे वगैरे स्वतःहून करू लागलो. मी हे करण्याची गरज नाही, त्याकरता वेगळे नोकर आहेत हे राकेशने बऱ्याच वेळा सांगितले, पण मी लक्ष दिले नाही. एक दिवस त्याने ती धमकी देणारी पत्रे मला दाखवली. अगदीच बालिश होती. मला तर त्यात घाबरण्यासारखं काहीही वाटलं नाही. त्या पत्रातील म आणि व ही अक्षरे जरा अस्पष्ट होती. या आठवड्यात मला राकेशची थोडी अजून ओळख झाली. तो तसा मनाने वाईट माणूस नव्हता. त्याला मुलगा, पैसा आणि बुद्धिबळ हा क्रम फार प्रिय होता. त्यापैकी पैसा आणि बुद्धिबळ त्याच्यापाशी होते.
आणि मुलाची त्याला आशा होती. तो कसला धंदा करतो याचा मला नीटसा अंदाज अजूनही आला नव्हता. त्याच्याबरोबर दिवसभर फिरताना तो मला कायमच बाहेर थांबायला सांगायचा. तो लहान सहान दुकानात जायचा आणि येताना कधी छोटेसे पार्सल, एखाद्या वेळेला सूटकेस बरोबर आणायचा आणि गाडीत मागे ठेवायचा. तेच सामान तो शहराच्या दुसऱ्या भागात लहान सहान दुकानात पोचते करायचा. बहुतेक काळा बाजाराचा प्रकार असावा, पण रीटाप्रमाणे याबाबतीत मी धीराने वागायचं ठरवलं. एकदा पूर्ण विश्वास संपादन झाला की बघू, असंही मला वाटलं. तिकडे ऑफिस पूर्णपणे आशाच सांभाळायची. तिची राकेशवरची निष्ठा वादातीत होती. अंगरक्षक ठेवण्याबद्दलही तिनेच त्याला सुचवलं होतं. म्हणजे चित्र एवढे स्पष्ट दिसत असताना मी आंधळ्यासारखा वागत होतो. मी त्याचवेळी तिच्याशी थोडा नीट वागलो असतो तर आज ही वेळ आली नसती. मी नेहमीच तिचा तिरस्कार केला. मी तिची बाह्यरूपावरून परीक्षा केली, पण तिची तीक्ष्ण बुद्धी लक्षात घेऊन मी तिच्याशी नीट वागायला पाहिजे होतं. साहजिकच ती पण माझ्याशी तिरस्कारानेच वागत होती. पाहुणचारा करायची एकही संधी ती सोडत नव्हती. मी पण माझ्या गुरमीत होतो. सर्व काही मी एकटाच निभावून नेईल असे मला वाटत होतं. इकडे रीटाशी माझं बिनसलं होतं, पण राकेशशी चांगलंच जमलं होतं. त्यात प्रमुख वाटा बुद्धिबळाचा होता. सैन्यात असताना 3 महिने मी रशियात खास सरावासाठी गेलो होतो. संयुक्त सराव असल्याने माझ्याबरोबर जो रशियन जोडीदार होता तो ग्रँडमास्टर होता. 3 महिन्यात त्याने मला चांगलेच तयार केलं होतं. त्यामुळे मी राकेशला बरेचदा हरवू पण शकत होतो. अर्थात राकेश पण चांगलाच खेळाडू होता. आमच्या बऱ्याचशा खेळाचा दर्जा एखाद्या टुर्नामेंट इतका तर नक्कीच होता. पण मी जेव्हा हरायचो तेव्हा त्याचे कारण रीटाचा आसपासचा वावर हेच असायचं. दुसरी त्याच्या दृष्टीने आनंदाची बाब म्हणजे धमकी देणारी पत्रे यायची बंद झाली होती. त्याने तसं बोलून पण दाखवलं, पण याच गोष्टीची मला काळजी वाटू लागली. धोका जर दूर झाला तर अंगरक्षक कशाला, असा विचार राकेशसारखा माणूस नक्कीच करेल. याच विचारात असताना मला पाहिजे असलेली संधी चालून आली. मी राकेशबरोबर शहरातल्या पूर्व भागाकडे जात असताना तो अचानक म्हणाला, उद्या मी सुरतला जाणार आहे. कदाचित मला तिथे 2 आठवडे राहावे लागेल. तू सुरतला माझ्याबरोबर यायची काहीही गरज नाही. मला तिथंच वाटलं की आता ही नोकरी संपली. 2 आठवडे मी एकटाच काय करणार? हा थोडाच फुकटचा पगार देणार आहे. मग मी काय करू? काही करू नकोस, घराकडे लक्ष दे. मला रीटाबरोबर हा एकटा कसा काय राहू देतो म्हणून मी विचारलं. ते तर रीटा पण करू शकेल. ती माझ्याबरोबर येते. मला वाटलं होतं तेवढा काही तो मूर्ख नव्हता तर. म्हणजे मी घरफोडी होऊ द्यायची नाही एवढंच. पाहिजे तर मी आशाला पण थोडी मदत करेल. नको, माझा धंदा फार महत्त्वाचा आहे, तू एवढंच कर. दुपारी मला काही विशेष काम नव्हतं. मी ऑफिसमध्ये बसून पेपर पूर्ण वाचून काढला. राकेश आणि आशा ऑफिस संपेपर्यंत केबिनमध्येच होते. मी 1-2 वेळा थोडा कानोसा घेतला, पण ते फारच हळू आवाजात बोलत होते. माझ्यापेक्षा राकेशचा आशावर जास्त विश्वास आहे या कल्पनेने मी बेचैन झालो. अंदाजे 6 वाजता दोघेही बाहेर आले आणि राकेश मला म्हणाला, चला निघूया. मी दिवसा काही आशाला मदत करू का? मी उगाच विचारलं. त्या दोघांनी एकमेकाकडे बघितलं आणि आशाने नकारार्थी मान हलवली. तेव्हा मी तिला किती दुखावलं आहे हे माझ्या लक्षात आलं. नको, आशा मॅनेज करेल. मी त्याच्यामागे कारपर्यंत गेलो. सीटचं काम सोडल्यास कार बऱ्यापैकी ठीक केली होती. आता ती सहज 90पर्यंत स्पीड घेत होती. राकेशला तर हा चमत्कारच वाटत होता. राकेश, तू सुरतला 2 आठवडे असणार. धंदा हा असा धोकादायक. स्त्रीला नाही म्हटलं तरी काही मर्यादा असतात. तुला नक्की काय म्हणायचं आहे? सर्व जबाबदारी आशावर टाकणं धोक्याचं होईल. त्याने तोंडावर हात ठेवून हसू दाबलं. तुला आशा माहिती नाही, ती माझ्यापेक्षाही हुशार आहे. तुझ्या आणि तिचं तर पटत नाही ना. मी माघार घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मी राकेश आणि रीटाला सोडायला एअरपोर्टवर गेलो. रीटाला मी पहिल्यांदाच स्लॅक आणि स्वेटरमध्ये बघितलं. तिने निघण्याआधी मला 1000 सूचना दिल्या. त्या सूचनांमध्ये किंचितही आपुलकी नव्हती. एखादा रोबोट जसा आज्ञा देतो तशी ती बोलत होती. राकेश कालच्या बुद्धिबळाच्या डावाबद्दल बोलत होता. माझे कुठे चुकलं हे त्याला स्पष्ट आठवत होतं. गाडी थांबताच राकेश त्याचा सुप्रसिद्ध कोट घेऊन उतरला. मी डिकीतून सुटकेसेस काढण्याकरता गेलो. सुटकेसेस बाहेर काढत असताना रीटा माझ्या मागोमाग आली.
आम्ही नसताना नीट राहा. माझ्या गैरहजेरीत दुसरी कोणतीही स्त्री घरी आणू नकोस. तुला मी म्हणजे कोण वाटतो? तुझ्या टाईपचे लोक मी चांगलेच ओळखते. मी नंतर सांगितलं नाही असं म्हणू नकोस. तेवढ्यात आतून एक रिसेप्शनिस्ट आणि पोर्टर आला. त्यांनी भराभर सामान ट्रॉलीवर ठेवलं आणि आत नेलं. राकेशनी त्यांच्या हातात काहीतरी कोंबल्याचं मला दिसलं. काउंटरवर असतानाच त्यांनी मला बोलावलं आणि घराची नीट काळजी घे एवढी महत्त्वाची सूचना देऊन तो रिटासह विमानात बसला. विमान सुटल्यानंतर मला एकदम मोकळं वाटलं. आता 2 आठवडे मी राजा होतो. मी आधी नीताला सायंतराला आणणार होतो, पण आता तो बेत मी रहित केला. तिचा माझ्या टाईपचे लोक ती चांगले ओळखते हा शेरा मला चांगलाच झोंबला होता. मी जळफळत सायंतराला परतलो. सर्व घर पूर्णपणे धुंडाळायचे मी ठरवलं. इतकी वर्ष ते इथे राहत होते, नक्की माझ्या हाती काहीतरी चिठ्ठी चपाटी लागणारच. काहीतरी असा सज्जड पुरावा मला तिच्या बाबतीत मिळाला पाहिजे जो वापरून मी तिला नामोहरम करू शकलो असतो. माझी खात्री होती ती पण राकेशला लुबाडायच्या उद्देशानेच त्याच्याबरोबर राहत होती. मी संपूर्ण ग्राउंड फ्लोअर, बाथरूम, जिन्याखालची जागा, राकेशची खोली, अगदी माझी खोली पण पूर्णपणे तपासली. काहीही मिळालं नाही. त्या पूर्ण रिकाम्या घरात सारखा तिचाच भास होत होता. तिची खोली मी सर्वात शेवटी तपासायला घेतली, पण तिला कुलूप होतं. जुन्या पद्धतीचं गोदरेजचं कुलूप होतं, ते थोडंसं गंजलं पण होतं. सर्व खोल्या उघड्या असताना तिने स्वतःच्याच खोलीला कुलूप का लावावं? मी विचारात पडलो. कुलूप उघडणं मला कठीण नव्हतं, पण ते सहज लक्षात आलं असतं. दुसरा मार्ग काय आखावा हा विचार करत असता मला मागच्या बाजूची खिडकी आठवली. जरी घर आडबाजूला असलं आणि वर्दळ कमी असली तरी मी खिडकी उघडायचा प्रयत्न करत असताना कोणी बघितलं आणि मी काचा पुसायचा बहाणा केला असता तरी पण त्यांनी पोलिसांना फोन केलाच असता. एव्हाना दुपारचे 3 वाजले होते, म्हणजे घाई केली असती तर अजून 2 तास माझ्या हातात होते. मी घाईघाईत किचनमध्ये जाऊन जे मिळालं ते खाऊन घेतलं आणि नंतर एक बादली पाणी आणि कपडा घेऊन खिडकीच्या खाली शिडी लावली. अर्थात स्क्रूड्रायव्हर बरोबर होताच. अगदी सावधानतेने मी खिडकीची मूठ तपासली. माझ्या बाजूने असणारे सगळे स्क्रू काढले तर पूर्ण मूठच आत पडून मी खिडकी सहज उघडू शकलो असतो.
शेवटचा स्क्रू काढताच मूठ आत पडल्याचा आवाज आला. आजूबाजूला कोणाला हा आवाज ऐकू आला की काय हे बघण्यासाठी मी सहज गेटकडे वळून बघितलं आणि इतका दचकलो की खालीच पडलो असतो, कारण गेटपाशी एक माणूस उभा होता आणि शांतपणे हाताची घडी घालून मी काय करतो ते बघत होता. मी कसंबसं स्वतःला सावरलं आणि हळूहळू खाली उतरलो. तोवर तो शिडीपाशी आलाच होता. तो एक मध्यमवयीन माणूस होता. त्याच्या हातात एक चामडी बॅग होती, त्यावर राम इलेक्ट्रिकल असं लिहिलं होतं. मी केशव संगोराम, राम इलेक्ट्रिककडून आलो आहे. तुमचा बोर्ड बदलायला मला मालकाने पाठवलं आहे. तुम्हाला राकेशला भेटायचं आहे का? पण सॉरी, दोघंही घरी नाहीत, मी कसाबसा म्हणालो. मग तुम्ही इथे काय करताय? खिडक्या पुसतोय. पण तुम्ही तर खिडकी उघडत होता. यानं बरीच काही बघितलेलं दिसतं. हा रिटाला भेटला तर सांगणारच. बरोबर आहे, पावसाने खिडकीचं लाकूड फुगलंय, परत आत जाऊन जोर लावण्यापेक्षा बाहेरूनच काम करतोय. मी तुम्हाला आधी कधी बघितलं नाही. मी त्यांचा शोफर आहे. साहेब आणि मेमसाहेब सुरतला गेले आहेत, जाताना हे काम कर म्हणाले. तुम्हाला मी काय घरफड्या वाटतो का? त्याने माझ्याकडे नीट न्याहाळून बघितलं. त्याच्या डोळ्यातील शंकेचा भाव थोडा कमी झाल्यासारखं मला वाटलं. चला जरा चहा घेऊ, एवीदेवी मी खाली आलोच आहे. जरूर जरूर, तो आनंदाने म्हणाला आणि आम्ही दोघंही आत गेलो. मी चहाचं आदन ठेवलं. मग तुमचं काम कसं चाललं आहे मी विचारलं आणि पस्तावलो. नंतर तो त्याचे काम, कामातल्या त्याच्या अडचणी यावर एक तास न थांबता न थकता बोलत बसला. शेवटी मी कंटाळलो आणि त्याला म्हणालो, केशव, मला अजून बरीच काम आहेत. अरे देवा, 4 वाजले की काय? मला निघायला हवं. साहेबांना मला एकदा भेटायचं आहे. म्हणजे एस्टिमेट द्यायचं होतं, नंतर वाद नको. आणि हा रिटाला ओळखत असेल असं समजून मी गेले तासभर त्याची टकळी सहन केली होती. बरं या आता, दुसरं काय म्हणणार. रात्री 8 वाजता मी खिडकीतून रिटाच्या खोलीत प्रवेश केला. खोलीत परफ्यूमचा वास दरवळत होता. मी एक एक ड्रॉवर, कपाट तपासायला सुरुवात केली. रुमाल, बायकांच्या वेगळ्या वेगळ्या वस्तू सर्व मी अत्यंत काळजीपूर्वक तपासल्या.
प्रत्येक वस्तू जशी होती तशी ती परत ठेवत होतो, कारण मी अत्यंत धोकादायक क्षेत्रात काम करत होतो याची मला जाणीव होती. वॉर्डरोबमध्ये अक्षरशः ढिगाणी कपडे होते. वापरलेले, न वापरलेले सगळे अस्ताव्यस्त पडले होते. एका ड्रॉवरमध्ये मला काही पत्र आणि फोटो सापडले. त्यावरून असं वाटत होतं की ती नाईट क्लबमध्ये डान्सर होती. फोटोत तिचे पार्टनर पण दिसत होते. पत्राचा जोडगा आणि फोटो मी नंतर शांतपणे वाचण्याकरता घेतले. तरी पण माझ्या हाती काही विशेष लागले आहे असं मला वाटत नव्हतं. पत्र आणि फोटो महत्त्वाचे असते तर तिने असे उघड्यावर ठेवलं नसतं. शेवटी मला जे पाहिजे ते वॉर्डरोबच्या मागे लपवून ठेवलेलं दिसलं. एक पोर्टेबल टाईपरायटर एका अर्धवट टाईप केलेल्या पत्रासह वॉर्डरोबच्या मागे लपवलेला होता. त्या पत्रात पण म आणि व अस्पष्ट होते. टाईपरायटर घेऊन मी माझ्या खोलीत गेलो. हे होते भास आभास या कादंबरीचे टाईपरायटर हे प्रकरण. हे आपल्याला कसं काय वाटलं हे कॉमेंट करून जरूर कळवा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण योगीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.